21 मध्ये लढत पाहायला मिळणार. सुटला
सुटला 21 सुटला.
21 मध्ये लढत चालू झाली. 4 गाड्या पळतात 21 मध्ये आणि 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. लढत आहे 2 गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत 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 झाली.
मागणं येणाऱ्या गाड्यावर लक्ष द्या. इथं समार घोळका केलेला आहे. अनिकेत ड्रायव्हर हे आत्ताच माग सरा, त्याच्याशिवाय काय होणार नाही. ह्यांना माग सरायला हवा. हो चला माग, चला माग, चला माग, माग चला.
गट क्रमांक 21 चा निकाल. 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी शुभमन्ना पवार भारत फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाली. शुभमन्ना पवार भारत फॅन्स क्लब भुईन, किरणप्पा कालगाव शाळगाव, उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूरकरांचा उजवीला भारत पाळा, त्याजूला समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशीकरांचा मिल्खा पाळला. मिल्खा आणि भारतची सुंदर गाडी आणली. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
हा 22 मागं ठेवा बापू, बापू 22 मागं ठेवा. 23 आणि 24 सोडल्यानंतर 22 सोडा.